पाहुणे कोण घेत आहेत बघूया या कुस्तीला.
भागवतकर आमच्या गावचे जुने मल्ल
जुने जाणते पैलवान वस्ता बाळासाहेबजी साठे पाहुणे तसे शोभून काढले तुम्ही कुस्तीला.
बाळासाहेब साठे, त्यांचे कैलासवासी सयाजीराव साठे यांच्या स्मरणार्थ ही 10,000 कुस्ती लावा.
सयाजीराव साठे यांच्या स्मरणार्थ 10,000 रुपये ना मला कुस्ती. एक
कुस्ती चितपट नाही झाली फक्त 500 500.
हा कुस्ती चितपट नाही झाली तर देईल तेवढं लामखडे साहेब यात्रा कमिटी तेवढी रक्कम घ्यायची आणि दोघांनी घरी जायचं. गंगापूर हात वरती कर गंगापूर आणि विरुद्ध गंगापूर कोण आहे? अरे तू वैजापूर पुढे. नाव काय रे बाळा तुझं? अतुल. हात वरती कर अतुल. आणि लक्ष्मण धनगर सर्व परिचित. अनेक महिन्याला पराक्रम करणारा लक्ष्मण लढतोय आता. निंबळकच्या आखाड्यात कुस्ती चालू झाली. 10,000 रुपये इनामाची. टाळ्या करा सगळ्यांच्या दोघांसाठी. टाळ्यांचा कडकडा झालेला.
माझ्या हातातल्या पहिलवानावर कोणी खेळणार आहे का? चला पटकन आतमध्ये
तिखोचा पैलवान आहे तो, मुका पैलवान आहे लामखडे साहेब.
चला.
तिखोळा गावचा पैलवान आलेला आहे,
कोणी खेळणार आहे का कोणी? चला.
मुक्का पैलवान आलेला आहे. कोण कुस्ती करणार का त्या मुक्का पैलवान बरोबर?
अरे बाळवणी तू खेळणार आहे का तू याच्यावर? नको नको.
बाळवणीकर
कोण खेळणार आहे याच्यावर? चला बरं पटकन
माधवरावजी लामखडे साहेब हिरे शोधूनच काढतायत आतमध्ये.
चला. खेळणार आहे का? कुठला आहे?
आला सलामी द्यायला. गाव विचारल्यानंतर लामखडे साहेबांना हे कळतंय कुस्ती लावायची का नाही लावायची. अरबाज शेखची कुस्ती लागली मुक्का पैलवान बरोबर. लवकर या दोघांनी कपडे काढून. चला चला कुस्ती करा, आर पार कुस्ती करा, गतिमान कुस्ती करा दोघांनी.
500 का 10,000 हे बघा, ठरवा तुम्ही दोघं जण.
10,000 रुपये ना मला कुस्ती. एवढ्या लवकर कुठल्या मैदानात 10,000ची कुस्ती लागत नाही, पण डायरेक्ट माधवराव लामखडे साहेबांनी गुलाबजामच बाहेर काढलेले. हो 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 हो, कडेला बसलेले जरा जपून बसा आता, अंदाज गाजर वाच्या वजनाचा तरी आहे आहे या अवस्थेत मध्ये घ्या, निकाली कुस्ती करा.
मध्ये घ्या कुस्तीमध्ये घ्या, मध्ये आहे तशी कुस्तीमध्ये घ्या. चला.
हजारो प्रेक्षक इथं हजर आहे, त्यांच्या डोळ्याचं पारणं फेडा. तुम्ही रोज कुस्त्या करताय, रोज मैदानात चाललेली आहेत या भागात, या पंचक्रोशीत, या नगर जिल्ह्यात.
ए सार्थक,
नाही नाही,
तो यांचे
पैलवान राजकुमार आगाव नांदगावचे सुप्रसिद्ध पैलवान हजर झालेले आहेत, त्यांचा सन्मान केला जातोय मानाचा फेटा बांधून.
हे बाजूला घ्या बाई. ए बाजू.
केतन भाऊ लामखडे त्यांचा सन्मान करतायत व्यासपीठाच्या समोर.
कुस्तीमध्ये घ्या, मध्ये घ्या, कुस्तीमध्ये घ्या. आहे त्या डावावर कुस्तीमध्ये घ्या. चला.
गायकवाड वस्ताद पंचायत कुस्तीला. अहो सांगितलेलं ऐका, तुम्हाला डाव दिला जाईल.
10,000 सर, सर 10,000.
ओ 10,000.
चला कोण खेळणार आहे? चला पटकन चला बरं.
नगर जिल्ह्यातल्या आकड्यात 10,000 ला उभा राहिला पैलवान
खेळणार आहे.
अनिल गिरी, राष्ट्रीय चॅम्पियन पैलवान. पुढे या सन्मानासाठी त्यांचा सन्मान झालेला आहे. आपलं हार्दिक स्वागत आहे. ग्रामस्थांच्या वतीनं, लामखडे परिवाराच्या वतीनं आपलं हार्दिक स्वागत आहे.
हे बघा, यांना 2 मिनिट वेळ जाईल, फक्त 2 मिनिटं, नंतर 500 500 मिळतील त्यांना मग.
मागं सारखा पहिल्यांदा इथले. आणि नागपट्टी लावण्याचा प्रयत्न लक्ष्मणचा होता. ए बरमोड्यावाल्या रे बाळा, काय कसं लाईव्ह चाललेलं आहे.
काय दिसत नाही याच्यात.
त्या साहेबांनी एवढं तिथं सगळे कॅमेरापासून सगळं साहित्य आणलेलं. आणि लक्ष्मण धनगर चितपट कुस्ती करून विजयी झालेला
चला चला चला, 2500 आणि 7,500 द्या. बाळासाहेब साठे
संभाजीराजे कुस्ती संकुलचा पैलवान शिवाजी चव्हाण वसाचा पठ्ठा.
ठरलेलं आहे 20% 80% ठरलं घ्या.